थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आपण आज कोणती रेसिपी बनवणार आहेत ते. नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण चिकनची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चिकनची भाजी बनवताना प्रथम चिकन ज्वारीचं पीठ टाकून स्वच्छ धुवून घ्यावे. चिकन स्वच्छ धुवून घेतल्यानंतर चिकनमध्ये एक ते दीड चमचा मीठ टाकावे. मीठ टाकल्यानंतर एक चमचा हळद टाकावी. हळद टाकल्यानंतर एक चमचा अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकून चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता आपण चिकनला फोडणी देऊन घेऊ. चिकनला फोडणी देण्यासाठी प्रथम गॅसवर कुकर ठेवावा आणि कुकरमध्ये तेल टाकावे. तेल गरम झालं की तेलामध्ये खडे मसाले म्हणजे लवंग, मिरी, दालचिनी, मसाला विलायची आणि तमालपत्र फोडणीमध्ये टाकावे. लवंग मिरी तडतडली की बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून व्यवस्थित गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यावा. मसाले आणि कांदा व्यवस्थित परतून घेतला की हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन फोडणीमध्ये टाकावे. हळद मीठ लावलेलं चिकन फोडणीमध्ये टाकून व्यवस्थित परतून घ्यावे. चिकन परतून घेतल्यानंतर कुकरवर एक झाकण ठेवावे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून चिकन शिजवून घ्यावे. आपण दोन ते तीन मिनिटांसाठी ताटामध्ये जे पाणी ठेवलेलं आहे ते पाणी गरम झालं आहे. ते पाणी आता कुकरमध्ये ओतून दुसरं थोडंसं पाणी टाकून चिकन शिजण्यासाठी कुकरला झाकण लावून घ्यावे. कुकरला झाकण लावल्यानंतर कुकरच्या दोन शिट्ट्या कराव्यात म्हणजे आपलं चिकन व्यवस्थित शिजते. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण आता कुकरचं झाकण काढून घेऊ. चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. चिकन शिजलं म्हणजे चिकनचं पौष्टिक असं सूप तयार आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत पिण्यासाठी चिकनचं पौष्टिक सूप तयार आहे. अशा पद्धतीने बनवलेलं चिकनचं सूप पिल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, तसेच हाडेही मजबूत बनतात. सर्वसाधारणपणे विचार केला तर चिकनचं सूप आरोग्यदायी आहे. आता आपण तिखट भाजीला फोडणी देऊन घेऊ. चिकनची तिखट भाजी बनवण्यासाठी प्रथम गॅसवर कढई ठेवावी आणि कढईमध्ये तेल टाकावे. तेल व्यवस्थित गरम झालं की फोडणीसाठी अद्रक लसूणची पेस्ट टाकून व्यवस्थित परतून घ्यावी. अद्रक लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून घेतली की फोडणीसाठी बारीक कट करून घेतलेला कांदा टाकून व्यवस्थित गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यावा. कांदा व्यवस्थित परतून घेतला की बारीक कट करून घेतलेले दोन टोमॅटो टाकावेत.
टोमॅटो टाकून टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यावेत. टोमॅटो परतून घेत असताना जर आपल्याला वाटलं मीठ कमी आहे तर थोडंसं मीठ टाकावे, म्हणजे चवीप्रमाणे मीठ. बारीक पावडर करून घेतलेलं खोबऱ्याचं कूट. खोबऱ्याचं कूट टाकून कूट व्यवस्थित परतून घ्यावे. खोबऱ्याचं कूट व्यवस्थित परतून घेतलं की फोडणीमध्ये एक चमचा गरम मसाला टाकावा. मसाला टाकला की लगेच एक ते दीड चमचा काळं तिखट. तिखट टाकून मसाला व्यवस्थित परतून घ्यावा. तिखट मीठ टाकत असताना आपण आपल्या चवीप्रमाणे तिखट मीठ कमी जास्त वापरू शकतो. मसाले करपू नयेत म्हणून जे आपण सूप बनवलेलं आहे त्यातील एक चमचा सूप घेऊन फोडणीमध्ये टाकावे आणि व्यवस्थित परतून घ्यावे. म्हणजे असं तेल सुटेपर्यंत मसाला चांगला परतून घ्यावा. मसाला परतून घेतला की शिजवून घेतलेलं चिकन मसाल्यामध्ये टाकावे आणि परतून घ्यावे. मसाल्यामध्ये पूर्ण चिकनचे पीस टाकून व्यवस्थित परतून घेतला की कुकरमध्ये जे पाणी शिल्लक राहिलेलं आहे ते पाणी आपण भाजीमध्ये टाकून घ्यावे. कुकरमधील चिकन शिजवून घेतलेलं पाणी टाकल्यानंतर थोडंसं दुसरं कोमट पाणी टाकावे. चिकनला फोडणी दिली की एका वाटीमध्ये फुटाण्याचं किंवा डाळव्याचं पीठ घ्यावं आणि त्यामध्ये दुसरं थोडंसं पाणी टाकून चमच्याच्या साहाय्याने मिक्स करावे आणि भाजीमध्ये टाकावे. चिकनमध्ये फुटाण्याचं पीठ टाकल्यापासून मीडियम गॅसवर पाच ते सात मिनटं भाजी नंतर उकळून घ्यावी. भाजी व्यवस्थित उकळून घेतली म्हणजे आपली चिकनची भाजी खाण्यासाठी तयार आहे. अशा गावरान पद्धतीने बनवलेली चिकनची भाजी खाण्यासाठी खूप छान लागते. आपण जर हिवाळ्यामध्ये व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने सूप बनवलं आणि पिलं तर सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. तसेच अशा पद्धतीने बनवलेली भाजी खाल्ल्यानंतरही आपली इम्युनिटी वाढते, हाडे मजबूत बनतात, हृदयासंबंधी जे रोग आहेत त्यासाठी उपयुक्त.
चिकनचं सेवन केल्यामुळे कॅल्शियमचे प्रमाण वाढते. तसेच चिकनच्या सेवनाने वजनही कमी होते. चिकन खाल्ल्यामुळे शरीरातील मांसपेशींची ताकद वाढते. चिकनचे सेवन केल्याने हाडे मजबूत बनतात, कॅल्शियम भेटते आणि चिकनमुळे प्रतिकारशक्ती वाढते. अशा अनेक प्रकारच्या रोगावर चिकन खाणे उपयुक्त आहे. सर्वसाधारणपणे विचार केला तर चिकन खाणे आपल्याला आवश्यक आहे. जर तुम्हाला चिकनचं सूप आणि चिकनची भाजी बनवण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.